नमस्कार आणि welcome to the new vlog of the Tanaya Nikhil or only Tanaya Nikhil. कारण एका कोणाला तरी ताईला आक्षेप होता की तुम्ही the Tanaya Nikhil का म्हणता. असो, तर welcome to the new vlog of the Tanaya Nikhil. मी तनया तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या आजच्या व्लॉगमध्ये. सखी तुझा ड्रेस दाखव. सखी हाय कर, हाय कर, कारण सगळे तुलाच बघायला येतात.
हाय हाय हाय.
हाय कर, तुझा ड्रेस दाखव, तुझा ड्रेस दाखव.
कसं आहे? छान आहे.
काय सखी ते काय असो, काहीतरी असो. आज व्लॉग सुरू करायला मला साडेसहा पावणे सात झालेत संध्याकाळचे. रिझन विशेष असं काही नाहीये. निखिल गेला होता ऑफिसला आणि ऑफिसला पापा गेल्यापासून आम्ही जे उठलेलो होतो आणि आमची आज पहिल्यांदा सखी कंटिन्यू रडत होती. मला कळत नव्हतं, काल तिला बेबी डोस देऊन आणले म्हणून असेल की काय, आम्हाला काही खायचं प्यायचं नव्हतं. आम्ही आज आमच्याच धुंदीत होतो. दोन वाजता जेव्हा पापा आला तेव्हा त्याने तिला झोपवलं, त्यानंतर जरा बरी झाली. त्यानंतर निखिल तू कुठे गेला होता?
आज आम्ही नवीन गाडी घेतली.
येस, आम्ही नवीन गाडी घेतली. कोणती घेतली?
आम्ही क्रेटा घेतली, क्रेटा
ब्लॅक कलरची क्रेटा सनरूफवाली.
With sunroof.
<laughs> अच्छा, तर आम्ही गाडी नाही घेतली आहे, बट आमच्या गाडीसारखीच आहे. विशाल भाऊजीने नवीन गाडी घेतली आहे. ब ती नावावर त्यांची आहे, पण यूज करायला आम्ही पण आहे. कारण आमच्यात तसं नाही आहे.
नाव
जेव्हा आमच्याकडे गाडी नव्हती, आणि मी हे सांगते जनरली कोणीच कोणाला गाडी देत नाही, बट अतुल भाऊजी आणि विशाल भाऊजी का रे, म्हणजे असं होतं ना की आपण आणि आम्ही आम्हाला मागावी पण लागत नव्हती. आमचं न नवीन लग्न झालेलं होतं, त्या दोघांकडेही गाड्या होता. जेव्हा आम्ही तिघं कपल बाहेर जायचो, ते दोघं एका गाडीत जायचे, एक गाडी आम्हाला द्यायचे की तुम्ही या आरामशीर. पुन्हा नाशिकला पण का रे तू अतुल भाऊजींची गा
पण त्यांची गाडी ते मी असल्यावर ते कधी गाडी चालवली नाही दोघांनी.
हां, आणि इवन कोविडच्या काळात पण इतके साधनं वगैरे बंद होते ना, तर त्यांना असं वाटायचं की नको वहिनींना असं घेऊन जाऊ. तर आम्ही विशाल भाऊजींची गाडी दोन दोन दिवस घरी घेऊन जायचो. जनरली कोणीच कोणाला गाडी देत नाही, हा माणूस तर कधीच कोणाला देणार नाही असं मला वाटतं, त्याचे त्याचे हेच मित्र सोडून. बट ते आम्हाला द्यायचे. तो त्या ब्रेझरशी आमचं पण थोडं इमोशनल कनेक्ट होता. बट ठीक आहे, कोणाची पण गाडी आणि घर होतं ना, खूप आनंद होतो. आणि ही आमची घरातलीच गाडी आहे. तर निखिलही गेला होता गाडी घ्यायला, तो जस्ट आत्ता घरी आलेला आहे. आमचं असं चालू होतं की बाहेर जाऊयात डिनरला, कारण आज माझा बरोबर एक महिना कंप्लीट झाला आहे डाएटला आणि माझा डॉट सात किलो वजन कमी झालं आहे. मागच्या आठवड्यात पण तेवढंच होतं, पण मागच्या गुरुवारी आपण घरी गेलो होतो का रे? मागच्या गुरुवार ते आत्तापर्यंत मी गोड वगैरे काही खाल्लं नाही आहे. आत्ता मी पेढा खाल्ला गाडीचा एक, एवढ्या दिवसांनी गोड, पण माझे टाईम पाळले गेलेले नव्हते. बट I am happy की माझं वेट गेन नाही झालं आहे. जेवढं आहे त्या लाईनमध्येच आहे. घशामुळे माझ्या वेळा ते इकडे तिकडे झाल्या होत्या, पण असं खूप काही विचित्र खाण्यात नाही आलं मागच्या आठ दिवसात. बट वेट गेन नाही झालं आहे. उद्या परवापासून माझा सु दुसरा टप्पा सुरू होतो आहे, ज्याच्यात मी एक चॅलेंज घेणार आहे. काय आणि कसं ते तुम्हाला पुढे कळेलच. बट आता मला तुम्हाला हे सांगायचं होतं, कारण खूप ए डी एम्स येत आहेत की तू आता वेटच दाखवत नाही आहे, तू आता वेटच दाखवत नाही. तर वेट दाखवत नाही कारण मी एवढी कन्सिस्टंट नाही आहे मागच्या गुरुवारपासून, जेव्हा मी घरी गेली होती तेव्हापासून. बट ठीक आहे, I think एखाद दिवशी माझं दाखवलंय पण होतं का रे. हा माणूस माझे ब्लॉगच बघत नाही.
नाही बघा, असं कसं बघत नाही बघतो बघतो.
नाही बघत तू, असं असं करून बघतो तू पुढे.
नाही नाही नाही,
असो. सखू उद्या काय आहे?
घरातल्याच माणसाने सपोर्ट नाही केला तर बाहेरचं कसं करणार?
काय नाही.
उद्या काय भेटू? हो माझी राणी ग.
आणि हो, अजून एक कमेंट आली होती माझ्या कालच्या व्हिडिओवर. मी जसं सांगितलं की जॉबचं नाही माझं सिलेक्शन झालं, की युनिव्हर्सलाच असं हवं आहे की तू सखी ज सखीसोबत वेगळा तसा छानसा टाईम स्पेंड करावा.
आंबा दाखव.
आणि त्यावरनं मला आठवलंय की काल माझी चिडचिड होत होती का रे संध्याकाळी, आणि ही पोरगी कधीच माझ्या जवळ येत नाही.
येस.
काल अशी माझ्या जवळ आली, इथे खांद्यावर असं डोकं ठेवलं होती, मम्मा माझी आहे, मम्मा माझी आहे का रे.
हम्म.
सो खरं आहे ते, आणि खरंच तुम्हाला आमच्या मनातलं कळतं, यात काही खोटं नाही. बाबू हाय तर कर.
हाय. नाही,
नाही, तू नवीन शब्द काय शिकली आता निखिल ना?
तू काय खा बरं बरं तू काय खाल्लं सांग.
निक तू काय खाल्लं ते सांग.
तू काय खाल्लं? ओ बापरे.
कौतुक तिथे आलंच नाही छोटू.
फिश.
फिश. काल सकाळपासून माझ्या आईला सांगत होती, आई पेढा, आई पेढा, आणि पापा कधीच गोड आणत ते, पण लेकीसाठी आज आणला आणि आज एक पेढा मी पण खाल्ला.
हाय. काय भेटू ते?
पण लिटरली माझ्याशी खायची इच्छा वगैरे होत नव्हती, पण गेला एक पोटात आणि त्याच्यानंतर बॉक्स पडलाय, पण मी त्याच्याकडे नाही बघितलं कारण माझी इच्छाच होत नाही ते खायची.
फिश. हाय कर त्याला. फिश हाय.
असो सखू, उद्या इंडिपेंडन्स डे आणि पापाला असं वाटतं की सखीला नवीन कपडे घ्यावे, पण
उद्या काय भेटू? स्वातंत्र्य दिवस.
काय <laughs> किती ट्राय करतं ग बोलायचं, इतकं गोंडूल आहे ना माझं.
मन तिथे त्यांना म्हण हाय हाय हाय.
हाय, माझे नाव
काय माझे नाव?
बाई बाई बाई. असो, आता हा घरी आहे, उद्या परवा तेरवा सुट्टी आहे, तर मी माझं कपाट लावतीये, म्हणजे मी हँगर्स मागवले आज. तुम्हाला पटपट माझ्या त्या साड्या दाखवते ज्या मी मागच्या तीन दिवस तीन ब्लॉग्समधनं म्हणते की दाखवते दाखवते दाखवते, पण दाखवल्या जात नाही. सोबत मी आज प्रोटीन बार पण बनवणार आहे, तर ते पण शूट करते, म्हणजे ते पण तुम्हाला दाखवते, कारण मी मागच्या वेळेस दाखवलं तरी पण खूप जणांचं असं होतं की दाखवत नाहीये. सो I think शॉर्ट्समध्ये मी ह्यावेळेस ॲड करेल जे काही असेल ते. आणि हो, आज माझा लास्ट डे डाय ह्या ह्या मंथच्या डाएटचा, तर बाहेर जाऊन मी मे बी पेस्ट्री खाऊ शकते, माहीत नाही, पण मी गेली तर खाऊ शकते. कारण निखिल म्हणतो चल कॉफी वगैरे घ्यायला जाऊ. कॉफी तर मी घेत नाही, बट कॉफी नेशनची पेस्ट्री मला खूप आवडते, बट खाते नाही खात that I don't know. But मी तुम्हाला आता माल दाखवते मी घरून काय काय आणलाय, आणि मी एक पर्स पण घेतली छानशी, ती पण दाखवते. तर मी दोन तीन दिवसापासून ठरवलं होतं की जो साड्यांचा माल मी आणलेला आहे तो तुम्हाला दाखवेल. माल म्हणजे माझावालाच, पण अनपॅकिंग मी केलेलीच नव्हती, कारण दोन दिवस मी त्या इंटरव्ह्यूच्या गराड्यात होती. बट आज मी मस्त आणलेलं आहे, सगळं छान लावलेलं आहे, तर मी तुम्हाला दाखवते. आधी ना नवीन नवीन साड्या दाखवते. तर ही जी एक साडी ना, हिची खूप फॅशन आहे सध्या. I think तुमच्यापैकी बऱ्याच लोकांकडे असेल ही साडी ऑलरेडी. तर ही आमच्या आईंना आलेली होती. ही साडी तशी सातशे नऊशे बाराशे या रेंजमध्ये भेटते.
पण ज्यांच्याकडून ही आली आहे त्यांनी अठराशे रुपयाला घेतली होती. आता आईचं असं झालं, जर आई मी मी एवढी भडक साडी यूज करणार नाही आणि मला असं कोणाला तरी द्यायलाही बरोबर वाटत नाही, कारण ज्यांनी समोरच्यांनी घेतली आहे त्यांनी खूप प्रेमाने घेतली आहे. त्यांचे मुळात ना ज्यांच्याकडनं घेतली त्यांनी जरा गडबडच केली आहे, मला पण त्यांचा रागच आला. पण ठीक आहे. मग आई बोलल्या की नको, असं नाही वाटत मला की आपण कोणाला द्यावी, तू यूज करून घे. सो मी ही आणली आहे, नाही तर माझ्याकडे हिरव्या बऱ्यापैकी साड्या आहेत, त्याची घडी मी घालते नंतर. पण आता ज्या बाकी आणल्या आहेत त्या सगळ्या दाखवते, सगळ्यात छान छान साड्या आहेत. तर ही एक जी साडी आहे हिचे काठ खूप मस्त आहे बघा. तर ही साडी ना माझ्या आईने माझ्या सासूबाईंना घेतली होती जेव्हा आमचे बाबा वारले होते, म्हणजे आईंचे वडील, तेव्हा घरी बोलवतात ना तेव्हा. पण आईंकडे अशी ऑलरेडी एक सेम साडी होती, बाकीचे कलर दोन मावशींनी घेतले, तर आईंनी साडी ठेवून दिलेली होती. त्यांचं असं झालं की मी नाही यूज करणार, तुला न्यायची तर ने, आणि मी का नाही म्हणू, मग मी ही आणली आहे. ही माझ्या मावशीकडनंच घेतलेली साडी आहे, कारण आईच्या आई जनरली मावशीकडनं साड्या घेते. ही साडी मला माझ्या मामींनी घेतली होती, मामाकडे जेव्हा नवचंडी होती तेव्हा. ह्या दोन्ही साड्या माझ्या मावशीकडनंच घेतलेल्या आहेत आणि चांगल्या साड्या देऊ नाही वाटत कोणाला. आणि मला असं वाटतं की आता मी जरा ठेवून दिलेल्या साड्या पण यूज करायला सुरुवात करावी, कारण माझ्याकडे अशा अठ्ठावीस ते एकोणतीस साड्या सापडल्या ज्यांना मी पिको फॉल नाही केलं, ज्यांचे मी ब्लाऊज नाही शिवलेत. तर यावेळेस मी ठरवलं की आपण घेऊन येऊया आणि यूज करायला सुरुवात करूयात, कारण त्या खूप पडून राहतात आणि देणं पण नाही होत कोणाला. ही एक साडी आहे जी माझ्या मावशीने मला डोहाळ जेवणाला घेतली होती. सेम हिचंही पिको फॉल वगैरे काहीच केलेलं नाहीये. मला बांधणीच्या साड्या खूप आवडतात. ही साडी मावशीकडनंच घेतलेली मला, माझ्या दुसऱ्या मावशीने. हिचा जे ब्लाऊज आहे ना ते रेडीमेड आहे. तर ही पण निखिलला नाही आवडत अशी जाड बॉर्डरवाली, बट मला अशा साड्या खूप आवडतात, स्पेशली बांधणीवाल्या. माझ्याकडे ज्या साध्या पण रेग्युलर यूजच्या साड्या आहे ना त्या मोस्टली बांधणीवाल्या आहेत. हम्म. आज तर मी सगळाच माल दाखवते, आधी तो दाखवते जो मला सगळा यूज करायला काढायचा आहे. ही पण एक ऑर्गेन्झा टाईप साडी आहे आणि मला याची डिझाईन खूप आवडली होती. म्हणजे मला जेव्हा आली तेव्हाच असं वाटलं होतं की आपण ही यूज करायला सुरुवात करूयात, पण मग मला असं वाटलं होतं फुगेल माझ्या अंगावर. आता वेट लॉस करते तर म्हटलं जरा मोटिवेशन पण मिळेल या साड्यांचं, म्हणून ही पण घेऊन आली आहे. ही पण एक प्लेन साडी आहे जी मला I think डोहा जेवणाला आली होती आणि ती मी यूज नाही केली, पण मला तो पॅटर्न आवडलेला होता, छान पॅटर्न आहे, तर म्हटलं ही पण एक यूज करू. सेम ही जवळपास कुठे जायचं यायचं असतं पूजेला वगैरे तेव्हा अशी साधी साडी पण लागते, तर मग मी ही पण घेऊन आली आहे. म्हटलं आता हळूहळू एक एक काढून सगळ्यांचेच ब्लाऊज वगैरे आहेत ना ते शिवूयात.
ही जी साडी आहे ना ही मला निखिलच्या मामींनी घेतलेली, आमच्या स्नेहल मामींनी घेतलेली होती. अगेन माझ्या मावशीकडूनच घेतलेली आहे ही पण साडी. खूप सुंदर दिसते. मला बाटिकची खूप हौस होती. बाटिकच्या साड्या जनरली ना अशा कॉटन टाईप असतात, त्या फुगतात माझ्यासारख्यांच्या अंगावर, बट ही त्यातली नाही आहे. ही मला असं झालं होतं की मी कधी वापरायला काढेल, पण याचं याचं जे ब्लाऊज आहे ते रेडीमेड आहे, मला जरा फिट्ट होतं म्हणून म्हटलं ठीक आहे. पण मला ही साडी खूप आवडली, हिचं मी पिको फॉलही केलं होतं. सेम ही पण एक अशी सिम्पल साडी आहे, अगेन मावशीकडचीच आहे. म्हणजे मला ज जे कोणी साड्या घेतं ना ते जनरली सांगतं की पैसे घेऊन तुझ्या चॉईसच्या घे, आणि मी ज्या साड्या घेते ते म्हणजे जवळजवळ सत्तर टक्के साड्या मी मावशीकडून घेते, कारण ऑफकोर्स रिझनेबल पण भेटतात मला, त्या घरगुती असतात म्हणून. आणि त्यातल्या त्यात डिझाईन व्हरायटी खूप असते तिच्याकडे, तिच्याकडनं खूप लांबून लांबून गिराईक येतात. तर ही पण अशी रेग्युलर यूजवाली साडी आहे, तर ही पण मी घेऊन आली आहे. आणि आमचं कसं आहे ना, आम्ही वेगवेगळ्या साड्या घेतो, म्हणजे तिच्याकडे माल आला ना तर प्रत्येक पॅटर्नमध्ये एक आई, मी एक, एक ती, एक वहिनी अशा घेतो, मग आम्ही एक्सचेंज करत राहतो. आणि आम्ही सगळ्या एकमेकींच्या साड्या बिंदास वापरतो. जनरली असं लोकांना आवडत नाही, बट आम्ही करतो तसं. अगेन ही एक पण आहे, ही मी तशी गौरीच्या एक निघत का नाही आहे, मी तुम्हाला दाखवली होती बहुतेक, हिची घडी नीट होत नाहीये. ही मी गौरीच्या बर्थडेसाठी घेतली, तेव्हा मला गौरीचा पाचवा बर्थडे मोठा करायचा होता म्हणून मी हा कलर घेतला होता. वहिनीने थोडा निळसर घेतला होता, बट आम्ही गौरीचा बर्थडेचा प्लॅनच वेळेवर थोडा गडबडाला, तर याचं ऑफकोर्स पिको फॉल करून आलेले आहे त्यांच्याकडून, बट मी हे काय म्हणतो आपण यूज नाही केली, याचं ब्लाऊज वगैरे नाही शिवलंय मी अजून. बघेल हळूहळू जसं होईल तसं करते. हां अजून आहेत. अगेन ही पण एक साडी आहे, I don't know मी तुम्हाला दाखवली होती की नाही. अगेन मावशीकडची आहे, हिच्यात खूप सारे कलर्स आहेत I think available अजून. तर ही जॉर्जेट टाईप ऑर्गेन्झा आहे आणि सुंदर होती, डोहाळ जेवणाच्या वेळेस आली होती. याचा ग्रीन कलरचा ब्लाऊज आहे, पिको फॉल केली आहे पण ब्लाऊज नाही शिवलंय. निघणार आहे राजा, माझ्या कपाटाला पण एवढ्या साड्यांची सवय नाही असं झालंय. अगेन ही पण एक साध्यातली साडी हवी होती मला, माझ्याकडे ग्रे कलरची एकही साडी नाही आहे, तर ही थोडी कॉटन टाईप आहे, फुगेल माझ्या अंगावर, पण म्हटलं घेऊयात. आणि अशी माझ्याकडे अजून एक पिस्ता साडी पण आहे, जिला मी ही पण पिको फॉल नाही केलेली आहे, आता जेव्हा काढेल तेव्हा करेल. बाकी तुम्ही माझ्या माहेश्वरी तर बघितलं असेल तर ज्यांना मी पिको फॉल केलेले नाही आहे, पण एक अशी पण साडी आहे, ही बघा, ही वाली जी साडी ना ही पण सेम त्याच पॅटर्न मधली आहे. हिला पण मी पिको फॉल नाही केलंय अजून, पण मला आवडली आहे तर म्हटलं काढूयात वापरायला. अजून एक कॉटनची साडी आहे जी मी यूज नाही केली आहे. म्हणजे यात तर ह्या साड्या फक्त पिको फॉल केला आहे, ह्या दोघींचे पण ब्लाऊज नाही शिवले आहेत. ह्या पण मी प्युअर माहेश्वरी घेतला आहे. ही मला रिंकू मावशीने अशीच घेतली होती. आता आई आली होती मागे, तिने आईसाठी साडी आणली होती, तर मग तिला असं झालं की तू पण घे, तुला काय घ्यायचं, तर तिने मला ही साडी बळजबरी दिली होती आणि ती छानही दिसतंय. घरून मी एवढ्याच आणल्या आहे. I think बाकीच्या साड्या मी दाखवलेल्या आहेत, पण आता घरच्या आणलेल्या माझ्या यूजवाल्या साड्या दाखवते मी. मज्जा येते साड्या दाखवायला. काय दाखवू आधी? हां, चलो सब दिखाती हूँ. मला प्युअर सिल्कच्या साड्यांची प्रचंड आवड आहे, हौस आहे आणि मला असं वाटतं की प्रत्येक बाईच्या कपाटात एक तरी पैठणी असावी. वर्षातनं एकदा घ्या, दोन वर्षातनं एकदा घ्या, बट ती जी साडी आहे तिची फिलिंग पण वेगळी आहे. मला असं होतं की यार मी ही सखीला देईल, मी ही गौरीला देईल, ही मनूला देईल, ही जुईला देईल आणि मी माझ्या साड्या सगळ्यांना यूज करायला पण देते, बट मला ह्या आठवणी पण द्यायच्या आहेत पुढे आणि ह्या साड्या टिकतात. माझ्याकडे माझ्या आजीची एक साडी आहे जी आई, मावशी, छोटी मावशी, मामी, मी आम्ही सगळ्यांनी यूज केली ना, तर जुईसाठी ठेवली आहे. तर ही एक नल्ली सिल्क आहे. अगेन ही ही साडी मला चार पाच वर्ष झालीत घेऊन. वहिनीला म्हणजे अशा बुट्ट्या आहेत त्याच्यावर मोठमोठ्या. वहिनीला सेम साडी डोहाळ जेवणाला घेतली होती आईने आणि त्याच्यानंतर मला आवडली होती, तर मग मी म्हटलं ग्रीन कलर वहिनीकडे आहे. ऑफकोर्स तिचं ब्लाऊज मला बसत नाही, बट मी तिची साडी यूज करू शकते, म्हणून मग मी हा कलर घेतला. Then of course <laughs> माझं लव, मला खूप आवडतात पैठण्या. मला लग्नात पैठणी घालायची होती, पण माझ्या सासूबाईंना शालू हवा होता, मग त्यांनी शालू घेतला, पण मग माझं असं मूड ऑफ झाला होता, तर आई मला बोलली होती चल मी घेऊन देते. तर आईने मला ही छान चिंतामणी कलरची पैठणी घेऊन दिली होती आणि माझं पैठणीचं प्रेम माझ्या नवऱ्याच्याही लक्षात आलं होतं, त्याच्यामुळे त्याने लग्नाच्या पहिल्या वाढदिवसाला मला ही लाल पैठणी घेऊन दिली होती आणि छान दिसतात ह्या. तुम्ही माझ्यासोबत आई, वहिनी, आमच्या आई सगळ्यांच्याच अंगावर बघितल्या असतील, कारण मी साड्या देते इकडे तिकडे. म्हणजे पहिल्या वर्षी मी ज्या साड्या घेतल्या ना त्या ऑलमोस्ट पैठण्या होता. ही पण आहे की माझी पहिली संक्रांतीची आहे. मला ना अशा जाड बॉर्डरच्या पैठण्या नाही आवडत, म्हणजे ही पण प्युअरवालीच पैठणी आहे, बट मला असे काठ नाही आवडत. मला ते जे पारंपरिक असतात ना छोट्या काठांवाल्या, त्या साड्या खूप आवडतात, त्या मऊसूत असतात आणि मस्त दिसतात. तर ही एक आहे, ह्या घरून आणली आहे, दाखवते मी तुम्हाला. ही माझ्या लग्नाची नऊवार होती, ज्याची मी सहा वार केली आहे आणि जे तीन वार उरलेलं होतं त्याच्यात मी गौरीला ड्रेस शिवून घेतला होता, जो तिने माझ्या डोहाळ जेवणाला घातला होता आणि तो मी तसाच ठेवलाय कारण तुम्हाला सखीला पण यूज करायचा आहे. त्याच्यामुळे मग मी अशाच साड्या घेते ज्या माझ्यासोबत सगळ्यांनाच यूज होतील. अगेन ही पण प्युअर सिल्कची आहे, बट एम्ब्रॉयडरीवाली साडी आहे. आणि ही लग्नातच घेतली होती मला पप्पांनी आणि मला आवडते. मी ही लग्नात घातल्यानंतर परत कधीच नाही घातली, कारण याच्यावर ना डिझायनर ब्लाऊज एवढं जात नाही, याच्यावर याचंच ब्लाऊज जातं आणि मला माझ्या लग्नाचा ब्लाऊज बसत नाही आहे. जशी पैठणी आवडते तशीच नारायणपेठ पण खूप आवडते. नारायणपेठमध्ये पण माझ्याकडे बऱ्यापैकी कलर आहे, पण त्यातल्या त्यात हा आणि एक ब्लॅक आणि येल्लो आहे. हे दोन माझे फेवरेट आहेत, बट इथे आता हाच आहे. तर नारायणपेठ पण असायला हवी, मस्त दिसते एकदम. साड्या साड्या साड्या. ही निखिलने मला पहिल्या पाडव्याला घेतली होती आणि किती सहा वर्ष झाले आता ह्या साडीला. आणि ही सेम साडी मागच्या दोन तीन महिन्यापूर्वी अनुपमा घालत होती आणि मलाच झालं, अरे अनुपमा तुझ्या आधी माझ्याकडे ही साडी आहे, ही सेम साडी घालत होती ती. अजून काय, हा ही एक साडी आहे. ही एक जी साडी आहे ही पण अशीच रेग्युलर यूज मधली आहे. काहीतरी तीनशे साडेतीनशेची का सातशे रुपयाची साडी आहे फक्त, बट खूप छान दिसते. आमच्या आईंकडे एक कलर होता, मग मी दुकानात गेली तेव्हा मला पण एक घेऊन आली. वहिनीला पण एक आणलं होतं येल्लो, मस्त दिसते ही साडी, एकदा दोनदा घातली मी. आणि ही जी एक साडी आहे, I don't know तुम्हाला वाटेल हिचं काय कौतुक आहे, हिची बॉर्डर खूप छान आहे ही. तर ही साडी माझ्या मामाने, छोट्या मामाने माझ्या मावशीला घेतलेली होती तिच्या लग्नानंतर. मी तेव्हा I think दहावी अकरावीला असेल किंवा इंजिनिअरिंगच्या फर्स्ट इयरला असेल जेव्हा ही साडी घेतली तेव्हा. तर माझं आणि तिचं दुकानातच भांडण झालं होतं. मी तिला म्हटलं होतं ही साडी मला माझ्या आईला दे, तू दुसरी कोणती तरी घे. पण तिलाही आवडली होती म्हणून तिने ही घेतली, त्याच्यावर ब्लाऊज शिवलं. तिने ब्लाऊज शिवल्यानंतर एखाद्या वेळेसच घातली असेल, त्याच्यानंतर मी तिच्याकडनं ही साडी उचलून आणली होती की मला काहीच घेणं देणं नाहीये, ही साडी माझ्या आईला दे, ही साडी मला हवी आहे. तिचं ब्लाऊज मला तेव्हा बसत नव्हतं कारण ती खूप बारीक होती. मी उसवून उसवून ते ब्लाऊज घेतलेलं होतं आणि ह्या साडीवरच माझं लग्न ठरलं आहे. तिचं पण नंतरच झालं की तिचं लाल साडी आहे. इवन माझ्या मैत्रिणीला पण मी दिली होती मनीषाला, कारण मावशीचं असं म्हणणं होतं की लाल साडी घालायची पाहुणे बघायला आल्यावर वगैरे, मग तिने मला ती देऊन टाकली ही साडी. आत्ता जेव्हा मी बॅगमध्ये भरत होती येताना रक्षाबंधनच्या वेळेस, ती म्हणते दीदी ही माझी साडी आहे जी तुम्हाला न विचारता उचलून नेलेली होती. बट असतं यार मावशांमध्ये. ॲक्च्युली ना आमच्या साड्यांचं पण असं असतं, म्हणजे तुमचं पण असं असतं का खाली कमेंटमध्ये सांगा. आमचं असं असतं जेव्हा मी साडी घ्यायला जाते ना फॉर शुअर मी मावशीला फोन करते, जेव्हा मावशी साडी घ्यायला जाते ती मला फोन करते. म्हणजे आम्ही दोघी असं कधी एकटीच गेलो आणि साडी घेऊन गेलो असं होतच नाही. मी सोनं घ्यायला पण जाते ना, मी एखाद्या वेळेस आईला मागे पुढे फोन करते, पण मावशीला पहिला फोन असतो, कारण माहित नाही आम्हाला दोघींना असं वाटतं की आम्हाला दोघींना खूप कळतं. त्याच्यामुळे आमच्या दिवाळीच्या दसऱ्याच्या कोणत्याही किंवा महागड्या ज्या साड्या असतात ना त्या फॉर शुअर आम्ही असं करतो की एकमेकींना दाखवूनच घेऊ घेऊयात म्हणून. मी खूप बोलते का? असो. हम्म, इकडच्या झाल्या आहेत बहुतेक, ज्या घरून आणल्यात त्या दाखव.
माहित नाही, साड्यांचं काहीतरी वेगळंच आहे मला. अजून हा अजून घरून मी ह्या दोन साड्या आणल्या आहेत, ह्याही दाखवते. अगेन ही काय म्हणतात त्याला, कांजीवरम टाईप पण नाही आहे, त्या टाईपच आहे. या साड्यांमध्ये पण माझ्याकडे तीन चार कलर आहेत, त्यातल्या त्यात हा फेवरेट आहे. माझ्या मावशी एकच साडी अशी जी माझ्याकडे आणि मावशीकडे सेम आहे ती ही आहे, कारण मला पण दुसरा कलर सुचेना, तिला पण दुसरा सुचेना, मग आम्ही दोघींनी सेम साड्या घेतल्या होत्या. सुंदर दिसते साडी, याच्यातले पण ऑलमोस्ट सगळे कलर आमच्याकडे आहेत. आणि ही प्रतीक्षा तुझी साडी मी घेऊन आलेली आहे, माझी मैत्रीण आहे प्रतीक्षा, ही तिची साडी आहे जी मागच्या तीन ते चार चार वर्षापासून माझ्याकडे आहे. तिला पण घेणं देणं नव्हतं, मला पण घेणं देणं नव्हतं, कारण ती माझ्याकडनं सिन्नरला राहिलेली होती. पण प्रतीक्षा मी तुझी साडी घेऊन आलेली आहे. ओके, ह्या त्या साड्या आहेत. बाकीच्या साड्या I think मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत आणि साड्या खूप सुंदर दिसतात. हे बघा, असं छान लावून ठेवलं आहे. आता मी तुम्हाला माझी सगळ्यात आवडती साडी दाखवते. मला तुम्हीच ऑकेजन सांगा की मी ते कधी घालू. कुठे गेली साडी? प्रॉपर पॅक करून ठेवली मी साडी. तर ही जी साडी मी तुम्हाला दाखवणार आहे ना, ही मी I think दोन हजार बावीसच्या सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये घेतलेली आहे, कारण तेव्हा नवीन नवीन बऱ्याच नवऱ्यांच्या अंगावर होती. मला असं होतं निखिल प्लीज मला ही साडी घेऊन दे. ही कलांजली पैठणी आहे आणि ही खूप सुरेख आहे. मीला पॉलिशही केलेलं नाही आहे, मीला पिको फॉलही केलेलं नाही आहे अजून. ही काहीतरी एकोणावीस पाचशेची साडी होती आणि तेव्हा मला ऑफरमध्ये काहीतरी सतराला पडली होती. मला ऑकेजनच सापडत नाही की मी ही साडी काढेल. मला ही माझ्या डोहाळ जेवणाला घालायची होती, पण आमच्या आईंचं असं झालं की नको घालू, हिरवाच घाल म्हणून. म्हणून मी जी साडी घेतलेली ना डोहाळ जेवणाला, इथे होती किती, सगळ्या साड्या एकत्र झाल्या माझ्या. मी ही जी साडी घेतली ना डोहाळ जेवणाला, ही एक्झॅक्ट हीच साडी आहे, फक्त कलर चेंज आहे. मला माहीत नाही ही साडी मी कधी वापरायला काढेल, मी इतकी जपून ठेवते ना ती साडी. आणि सुरेख आहे, म्हणजे खूप छान काम आहे त्याच्यावर. आणि तुम्हाला मी जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, पैठणीसाठी मी वेडी आहे आणि मला असं वाटतं की वर्षातनं एकदा तरी घ्यावी. माझ्याकडे सात आठ जमल्या आहेत आणि माझ्या आसपास पण मी खूप लोकांना घ्यायला होते, आई, वहिनी, मामी, मावशी. कारण हां, जर मी सगळ्यांचं मिळवलं ना तर आमच्याकडे ऑलमोस्ट सगळे कलर आहे पैठणीचे, कारण आम्ही सगळ्यांनी वेगळे वेगळे घेतले, ते एकमेकांचे यूज करता येतात म्हणून. तर मला सांगा मी ही साडी कधी घालू? मला असं मी प्रत्येक दिव मागच्या तीन दिवाळीपासून म्हणते की दिवाळीला घालेल घालेल घालेल, पण नाही घातली गेली आहे. मस्त पॅक करून ठेवली आहे. मे बी मला तर वहिनी म्हणून ती एक काम करा, तुमच्या पुढच्या डोहाळ जेवणाला घाला, तर करेल. म्हणजे तसं जर काही असेल तर मी परत डोहाळ जेवण करेल, कारण माझ्या पहिल्या डोहाळ जेवणात माझी पूर्ण औषधी झाली पावसामुळे, तेव्हा घालेल.
किंवा तुम्ही मला ऑकेजन सांगा मी कधी घालू, कारण ही साडी खूप सुंदर आहे, माझ्या खूप जीवाची साडी असंही म्हणता येईल. बाकी I think माझ्या सिल्कच्या पण साड्या आणि साध्या पण साड्या मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्या काही मी परत दाखवत नाही. बट अशा आहेत छान छान साड्या माझ्याकडे. याच्यातल्या बऱ्याच साड्या अशा पण ज्यांचे मी ब्लाऊज शिवलेले नाही आहेत, बट मी शिवेल. आता मला असं कॉन्फिडन्स येतोय की थोडं मोटिवेशन घ्यावं, साड्यांकडे बघून का होईना, फक्त जमून ठेवण्यापेक्षा त्याचे ब्लाऊज शिवूयात, बारीक होऊयात, घालूयात. दसऱ्याला माझा प्लॅन आहे ही साडी घालायचा. माहित नाही कशी दिसते, मला हा कलर छान दिसतो, बट एवढं वर्कवाला मी नाही घातलेलं आहे. जी दिवाळीची होती मागची ती पण तुम्ही बघितली असेल, ह्याच कलरमध्ये होती पण थोडी सोबर होती. तर या असं काहीसं होतं माझ्या कपाटातलं जे मला तुम्हाला दाखवायचं होतं. आता ह्या दोघं कपाटात माझ्या पूर्ण साड्या भरल्या आहेत आणि आता होप सो की जे पुढचे सण येतील तेव्हा मी तुमच्यासमोर मस्त साडी वगैरे घालून येईल. मला फक्त कपाटात नाही ठेवायच्या, आता मला तर सगळ्या यूज करायच्या आहे, मला सगळ्यांची हौस करायची आहे, मला फक्त त्या वाटायच्या नाही आहे, स्वतःही घालायच्या आहेत. तर या that's it, एवढं काही होतं आपल्या आजच्या व्लॉगमध्ये. आणि व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, बट स्टील मला मजा आलं माझं कलेक्शन दाखवून. I know पूर्ण नाही दाखवलंय, कारण I think याच्या आधीच मी एक व्हिडिओ केला ज्याच्यात मी घरी इथे जेवढ्या साड्या होत्या तेवढ्या दाखवल्या आहे. ह्या पंधरा वीस ज्या होत्या ती मी आता घरून घेऊन आली होती, तर म्हटलं दाखवूयात तुम्हाला. तर यास आपल्या आजच्या व्लॉगमध्ये एवढंच आणि भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. मला खूप छान वाटलं आज मी जरा अशी उत्साही आहे, तर भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत असंच प्रेम देत राहा आम्हाला तिघांना. आणि जसं मी मागच्या तीन चार ब्लॉगपासून म्हणते, आलेच आहात तर छोटासा हट कमेंटमध्ये देऊन जा. बस, भेटत पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.